औरंगजेबाने तोडलेले मंदिर पुन्हा बांधण्यासाठी महिलांची सेना बनवण्यापर्यंत महाराणी अहिल्याबाई प्रेरणादायी काहिनी. महाराणी अहिल्याबाई होळकर यांची जयंती एकतीस मे रोजी साजरी केली जाते आणि यांचा जन्म सतराशे पंचवीसमध्ये अहमदनगरातील चौडी गावात झाला. गावातील आदरणीय व्यक्तिमत्व असलेल्या मानकोजी शिंदे यांच्या त्या कन्या होत्या. यांचा जन्म कोणत्याही राजघराण्यात झाला नव्हता. असे असतानाही एके दिवशी राज्याची सत्ता त्यांच्या हातात आली आणि एका सामान्य कुटुंबातील मुलगी असामान्य जबाबदाऱ्या पार पाडू लागले लागते हे पुढच्या पिढीतल्या लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते. औरंग औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघलाच्या आणि पतनाच्या काही काळ होता आणि त्या मराठा काळात मराठे त्यांचे गेलेले साम्राज्य मिळवण्यात आणि त्यांचा विस्तार करत होते. मल्हारराव होळकर हे मराठा सरसेनापती सेनापतीपैकी एक होते. बाजीराव पेशवे बाजीराव यांच्या माळव्यांची जागीर मल्हारराव होळकरांना दिली आणि होळकरांनी आपल्या बळावर राज्य स्थापन केलं आणि त्या इंदूर तिथे ते इंदूरपर्यंत वसावले. मल्हारराव होळकर हे आपल्या एकुलत्या एक एक मुलगा खंडेराव यांच्याशी अशी मुलगी शोधत होते की मुलीला मुलाला गादी सांभाळण्यात मदत करू शकेल. या दरम्यान काळात त्यांची अहिल्याबाईशी भेट झाली आणि एका दौऱ्यादरम्यान हे चावडी गावातून जात होते. तिथे संध्याकाळ आरती दरम्यान एका मुलीचे लक्ष वेधून घेतले आणि अहिल्याबाईचे गुण आणि संस्कार पाहून पाहून ते प्रभावित झाले. त्या आपला मुलगा खंडेराव होळकर याच्या अहिल्याशी विवाह करू दिला आणि लग्नानंतर खंडेरावांनी हाती एक हाती सत्ता घेतली आणि त्याच काळात अचानक झालेल्या युद्धात अहिल्याबाईचे पती खंडेराव होळकर हुतात्मा झाले. त्यामुळे सती जाण्याची प्रथा होती. पण मल्हारराव होळकर अहिल्याबाईच्या क्षमतेवर विश्वास होता. ते आपल्या मुलीला जबाबदार घेऊ शकतात ते जाणवले आणि त्यामुळे अहिल्याबाई होळकरांना सती जाण्यापासून प्रवृत्त केले आणि त्यावर विश्वास दिला. मल त्यांनी अहिल्याबाईंना लेकीप्रमाणे वाढवले आणि अहिल्याशाही अहिल्याबाई होळकरांना राज्याचा राज्यकारभारात मदत करू लागल्या. अहिल्याबाईंचे जीवन संघर्षाने भरलेले होते, कारण काही काळातच त्यांनी आधी आपले सासरे आणि नंतर बावीसव्या वर्षातच त्यांचा मुलगा मालोजीराव गमावला. आपल्या मुलाच्या आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर राज्यांचा कारभार कोसळू नये म्हणून पुढे सावरल्या. पती खंडेराव होळकर यांचे निधन झाल्यावर अहिल्याबाईंना लष्करी शिक लष्करी शिक्षण घेतले.
त्या काळात त्यांना महिला सक्षमीकरणाचे उदाहरण मानले जाते. अहिल्याबाईंना स्वतःची प प्रशासन हसण्या हाताळण्यास सुरुवात केली. अहिल्याबाईंनी राज्य आणि र मजबूत करण्यासाठी त्यांना नेतृत्वाखाली महिला सैन्याची स्थापना केली आणि अहिल्याबाईंच्या राज्यात स्त्रियांचे आणि त्यांचे हक्काचे स्थान मिळू लागले. अहिल्याबाईंना मुलींना शिक्षणाचा विस्तार करण्याचा प्रयत्न केला, पण निराधारांना मदत करण्याचे काम केले. त्यामुळे जनतेमध्ये यांच्याप्रती प्रचंड आदराची भावना होती. परकीय आक्रमणापासून आपल्या राज्याचे संरक्षण कसे करायचे संरक्षण केले. अहिल्याबाई होळकरने अनेक सामाजिक आणि धार्मिक कार्य केले. औरंगजेबाने जेव्हा नष्ट केलेले मंदिर पुन्हा बांधले. श्रीनगर, हरिद्वार आणि केदारनाथ, बद्रीनाथ, प्रयाग, वाराणसी, नैमिषारण्य, पुरी, रामेश्वरम, सोमनाथ, महाबळेश्वर, पुणे, इंदूर, उडुपी, गोकर्ण आणि काठमांडू इत्यादी ठिकाणी त्यांना हातभार लावत अनेक मंदिरे बांधली आहेत.